नमस्कार आणि सलाम, मी प्रथमेश आणि आजच्या सारांशामध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण एका अशा विषयावर बोलणार आहोत ज्याची आम्हाला खात्री आहे की क्वचितच एखाद्या मराठी माध्यमानं तुमच्यासमोर मांडणी केली असेल. केरळच्या किनाऱ्यावर अलीकडेच घडलेल्या मालवाहू जहाजांच्या दोन अपघातांनी काही गंभीर मुद्दे आपल्यासमोर आणले. आज आपण त्यांच्याबद्दल बोलणार आहोत. केरळमधल्या विळिंजम बंदराचं उद्घाटन झाल्यापासून केरळच्या किनारपट्टीवर लागोपाठ दोन मोठ्या जहाज दुर्घटना घडल्यात. गेल्या महिन्यात चोवीस मेला विळिंजमवरून कोच्चीकडे जाणारं M S C Elsa three हे लायबेरियाचा झेंडा असलेलं जहाज बुडालं. त्यानंतर दहा जूनच्या रात्री सिंगापूरचा झेंडा असलेलं एम व्ही वान हाय पाचशे तीन या जहाजाला केरळ किनारपट्टीलगत आग लागली आणि ते बुडायला सुरुवात झाली. या दोन्ही जहाजांमध्ये हानिकारक पदार्थ होते. M S C Elsa three हे पूर्णपणे बुडालं असून त्यातली घातक द्रव्य पाण्यात मिसळण्यापासून थांबवण्याचे प्रयत्न अजूनही सुरू आहेत. तर एम व्ही वान हाय पाचशे तीन अजूनही जळत आहे, तरी ते किनारपट्टीपासून दूर जात असल्याचं चित्र सध्या तरी दिसतंय. या दोन्ही घटनांनी भारताची अशा प्रकारची घटना टाळण्याची तसंच त्यानंतर त्याचे परिणाम रोखण्याची क्षमता आजमावली आहे आणि तज्ज्ञांनी मांडलेल्या मतानुसार भारताची कामगिरी फारशी समाधानकारक नाही. आता या पार्श्वभूमीवरच आपण भारतातल्या तीन महत्त्वाच्या बंदर प्रकल्पांवर बोलणार आहोत. ते म्हणजे महाराष्ट्रातलं वाढवण बंदर, केरळचं विळिंजम बंदर आणि ग्रेट निकोबार जवळील प्रस्तावित असलेलं ट्रान्सशिपमेंट बंदर. या बंदरांचा भारताच्या आर्थिक आणि सामरिक विकासात मोठा वाटा असणार आहे असा भारत सरकारचा दावा आहे. मात्र यांच्यासोबत अनेक प्रश्न आणि आव्हानही उभं राहणार आहेत. तर चला या विषयांचा सविस्तर आढावा घेऊया. मगाशी म्हटल्याप्रमाणे मागच्याच महिन्यात म्हणजे मे दोन हजार पंचवीसमध्ये लायबेरियाचं मालवाहू जहाज कोल्लम किनाऱ्याजवळ बुडालं, ज्यातील तेरा कंटेनर्समध्ये धोकादायक रसायनं होती. सर्वात आधी बोलूया विळिंजम बंदराबाबत. हे बंदर भारतातलं पहिलं खोल समुद्रातील म्हणजे डीप सी ट्रान्सशिपमेंट बंदर आहे आणि हे अदानी समूहानं विकसित केलंय. याला मदर पोर्ट असंही म्हणतात. या बंदरावर अतिशय मोठ्या जहाजांमधला माल एकाच वेळी ट्रान्सफर करणं शक्य असतं. विळिंजम बंदराची पूर्ण क्षमता ही वर्षाला पन्नास लाख वीस फूट समतुल्य कंटेनर्स हाताळू शकेल इतकी आहे. दोन हजार चोवीसमध्ये याचं व्यावसायिक कामकाज सुरू झालंय आणि हे बंदर भारताच्या पश्चिम किनाऱ्यावरील व्यापाराला गती देणार असल्याचं प्रशासनानं म्हटलंय. मात्र विळिंजम बंदराला स्थानिक मच्छीमारांचा आणि पर्यावरण कार्यकर्त्यांचा विरोध होता. बंदरामुळं समुद्री किनाऱ्यांचं क्षरण वाढलंय.
त्यामुळं मच्छीमारांचं उत्पन्न कमी झालंय. याशिवाय आपण आत्ताच पाहिल्याप्रमाणे केरळ किनारपट्टीवर घडलेल्या या दोन अपघातांचं उदाहरण आपल्यासमोर ताजं आहे, ज्यामुळे पर्यावरण आणि स्थानिकांच्या उपजीविकेवर प्रश्नचिन्ह निर्माण होतोय. या अपघातांनी समुद्री प्रदूषणाचा धोका वाढला आहेच आणि स्थानिक मच्छीमारांनी नुकसान भरपाईची मागणी केली आहे. तुम्हाला विळिंजम मोठं वाटत असेल तर महाराष्ट्रात येऊ घातलेलं वाढवण बंदर वर्षाला दोन पूर्णांक बत्तीस कोटी कंटेनर्स हाताळू शकणार आहे. इतकं मोठं हे बंदर असणार आहे. हे बंदर महाराष्ट्रातल्या पालघर जिल्ह्यात डहाणूजवळ निर्माण होत आहे आणि शहात्तर हजार दोनशे वीस कोटी रुपयांच्या गुंतवणुकीसह भारतातलं हे सर्वात मोठं बंदर बनण्याच्या मार्गावर आहे. या बंदराची नैसर्गिक खोली अठरा ते वीस मीटर आहे, ज्यामुळे चोवीस हजार टी ई यू म्हणजे ट्वेंटी फूट इक्विव्हॅलंट, जे आधी आपण कंटेनर्सच्या बाबतीत बघितलं, तेवढ्या क्षमतेची कंटेनर जहाजं इथं थांबू शकतील. त्यामुळं भारताचं सिंगापूर आणि कोलंबोसारख्या आंतरराष्ट्रीय बंदरांवरील अवलंबित्व कमी होणार आहे आणि जागतिक व्यापारात भारताला मोठी संधी मिळणार आहे असा सरकारचा दावा आहे. इतर प्रकल्पांप्रमाणे या प्रकल्पाचीही जबाबदारी अदानी समूहाकडे असण्याची शक्यता आहे. मात्र या प्रकल्पालाही स्थानिक मच्छीमारांचा आणि पर्यावरण तज्ज्ञांचा विरोध आहे. वाढवण परिसर हा मासेमारीसाठी सुवर्णपट्टा मानला जातो आणि या बंदरामुळं मत्स्यबीज उत्पादनावर परिणाम होणार आहे. स्थानिकांचा असा दावा आहे की चौदाशे अठ्ठेचाळीस हेक्टर जागेवर भराव टाकल्यानं समुद्री पर्यावरणाला धोका निर्माण झाला आहे. शिवाय डहाणू हा पर्यावरणीय दृष्ट्या संवेदनशील भाग आहे, त्यामुळं बंदराच्या उभारणीमुळे जैवविविधतेचं मोठं नुकसान होण्याची भीती आहे. सरकारनं मच्छीमारांसाठी आधुनिक फिशिंग हब आणि बारा लाख रोजगार निर्मितीचं आश्वासन तर दिलंय, पण स्थानिकांचा विश्वास संपादन करून हेच प्रकल्प सरकार का राबवत नाही हा मोठा प्रश्न आहे. याच साखळीतलं तिसरं आणि अतिशय महत्त्वाचं बंदर म्हणजे ग्रेट निकोबार जवळ प्रस्तावित असलेलं ट्रान्सशिपमेंट बंदर. हे बंदर अंदमान आणि निकोबार बेटांजवळ विकसित केलं जात आहे, जे सामरिकदृष्ट्या बंगालच्या उपसागरात आणि मलाक्का समुद्रधुनीजवळ आहे. या बंदरामुळे भारताला एशिया पॅसिफिक क्षेत्रात व्यापाराला मोठी संधी मिळणार आहे आणि सिंगापूरसारख्या बंदरांची स्पर्धाही करता येणार आहे, हा दावा सरकार करत आहे. मात्र या प्रकल्पातही अनेक आव्हानं आहेत. ग्रेट निकोबार हे जैवविविधतेनं समृद्ध आणि अनेक आदिवासी समूहांचं निवासस्थान आहे. बंदरामुळं स्थानिक शोम्पेन आणि निकोबारी आदिवासींच्या जीवनावर परिणाम होऊ शकतो. याशिवाय या भागातलं नाजूक पर्यावरणीय संतुलन धोक्यात येऊ शकतं. पर्यावरण कार्यकर्त्यांनी या प्रकल्पामुळे बेटावरील वर्षावन आणि समुद्री जीवसृष्टीला धोका असल्याचा इशारा दिलाय. सोबतच ही बेटं भूकंप आणि सुनामी प्रवण क्षेत्र आहेत. भारताला जागतिक व्यापारात अग्रेसर बनवण्यासाठी अशा प्रकल्पांची गरज आहे हे समजून घेतलं तरी स्थानिक समुदाय आणि पर्यावरण यांचं संरक्षण करण्याची जबाबदारी शेवटी कोणाच्या खांद्यावर आहे?
केरळच्या किनाऱ्यावरच्या या अपघातांनी बंदर प्रकल्पांशी संबंधित प्रश्नांना आणखी गंभीर बनवलंय. मे आणि जून असं लगोलग घडलेल्या या अपघातांमुळं समुद्री प्रदूषण आणि मच्छीमारांच्या उपजीविकेवर परिणाम झालाय. यामुळे बंदर व्यवस्थापन, जहाज वाहतुकीचं नियमन आणि आपत्कालीन व्यवस्थापन यंत्रणेची कमतरता समोर आली आहे. विळिंजम बंदर सुरू झाल्यापासून भारत एका अतिशय व्यस्त सागरी व्यापार मार्गाशी जोडला गेलाय आणि अर्थातच त्यातून इथली मालवाहतूक अनेक पटींनी वाढली आहे. वाढवणच्या निमित्तानं आता महाराष्ट्र, गोवा, कर्नाटक इथल्या किनारपट्टीवरही जहाजांची आवाजाही वाढणार आहे. मात्र यासाठी भारताची समुद्री वाहतूक नियमन प्रणाली सक्षम आहे का, याबाबत अनेक प्रश्न अनुत्तरित आहेत. मे महिन्यात घडलेल्या अपघातातलं जहाज म्हणजे एल्सा थ्री हे भारताच्या दोन प्रमुख बंदरांदरम्यान प्रवास करत असताना त्याची मूळ मालकी स्पष्ट नसताना ते लायबेरियाचा झेंडा सोयीस्करपणे जाहीर करून वापरत होतं. बरं, या जहाजावर हानिकारक पदार्थांचे काही कंटेनर आणि इतर सहाशे त्रेचाळीस कंटेनर असल्याची माहिती असतानाही त्याबाबत सामान्य कागदपत्रांच्या पूर्ततेपलीकडं फारशी चौकशी आणि तपास झालेला नव्हता. आता या अपघातानंतर इतक्या दिवसानंतरही लायबेरियानं त्याची जबाबदारी घेतलेली नाही. आपल्याकडं अशा प्रकारचे अपघात झाल्यानंतर काय कारवाई करायची याबाबत काही निवडक कायदे असले तरी त्यांची अंमलबजावणी करण्याची तत्परता आणि तीव्रता दोन्ही कमीच आहे. त्याचबरोबर प्रत्यक्ष समुद्र किनाऱ्याची जबाबदारी असलेल्या राज्यांकडे मात्र या कायद्यांचा वापर करण्याचे अधिकार मर्यादितच आहेत. त्यामुळं त्यांना केंद्राच्या कृतीची वाट बघावी लागते किंवा कायद्याबाबत विशेष मदत घ्यावी लागते. या सगळ्यांमुळं जे मच्छीमार या प्रकरणांची झळ सोसतात त्यांना न्याय मिळणं जवळपास अशक्य होऊन बसतं. हे आपण श्रीलंकेतही एक्सप्रेस पर्ल या जहाजाच्या अपघातानंतर बघितलेलं आहे. त्याचसोबत या मालवाहतूक अपघातांमध्ये पर्यावरणाचा होणारा ऱ्हास दुर्लक्षित करता येण्यासारखा नाही. जगभरातील तेल, वायू आणि पदार्थ गळती अपघातांमध्ये हे पदार्थ किंवा तेलाचे तवंग शेकडो नॉटिकल मैलांपर्यंत पसरू शकतात. त्याचसोबत त्यांची पूर्ण सफाई करणं जवळपास अशक्य आहे. दोन हजार दहामध्ये अमेरिकेत डीप वॉटर होरायझन या जहाजाच्या अपघातात जी तेल गळती झाली त्यातले अंश आजही समुद्रात मिसळून उरलेले आहेत. हे पदार्थांचे तवंग तिथल्या माशांना, पक्ष्यांना आणि वनस्पतींना प्रभावित करू शकतात आणि कालांतरानं अर्थातच मानवी खाद्यपदार्थांच्या सेवनात उतरू शकतात. वरच्या घटनांनी हे दाखवून दिलंय की बंदरांचं आधुनिकीकरण आणि विस्तार करताना पर्यावरणीय आणि सामाजिक परिणामांचा विचार करणं आवश्यक आहे. सरकार अशा घटनांनंतर नुकसान भरपाई आणि पुनर्वसन करण्याचं आश्वासन देत असलं तरी स्थानिकांचा विश्वास जिंकण्यासाठी ठोस पावलं उचलणं गरजेचं आहे. अशा प्रकारच्या मोठ्या प्रकल्पांचं भारताच्या आर्थिक आणि सामरिक भवितव्यात महत्त्व असलं तरी त्यांच्यासोबत येणारे हे पर्यावरणीय, सामाजिक आणि सुरक्षेविषयक प्रश्न सोडवणं तितकंच महत्त्वाचं आहे.
सरकार, स्थानिक समुदाय आणि पर्यावरण तज्ज्ञ यांच्यातला संवाद घडवून आणि पारदर्शक धोरणं राबवूनच या प्रकल्पांना यशस्वी करता येईल. तर हा होता आजचा सारांशाचा भाग. तुम्हाला हा भाग कसा वाटला याबद्दल प्रतिक्रिया नोंदवायला विसरू नका. हा व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, त्याचसोबत इंडी जर्नलचं हे चॅनल सबस्क्राईब करा आणि पाहत राहा indie journal.